नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि आज आहे 10 तारखेला संकष्टी चतुर्थी. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची परंपरा असली तरी चंद्रोदयाला महत्त्व असल्यामुळे बुधवारी 10 तारखेला संकष्टी चतुर्थी असणार आहे. गणपती बाप्पा हे आबाल वृद्धांचं आवडतं दैवत आहे. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी करायला सांगितल्या जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे कोणीही करू शकतं. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने, आपल्या पद्धतीने गणपती बाप्पांना पूजा करत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणपती भक्त उपवास करतात, पण हे व्रत केल्याने गणपती बाप्पा देखील शुभफल लवकर देतात. संकष्टी चतुर्थीला आपल्या लाडक्या बाप्पांना नैवेद्य दाखवावा, गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या गोष्टी अर्पण कराव्या. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असं सांगितलं जातं. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं सांगितलं जातं. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी, धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा, आरती करावी, चंद्राचं दर्शन करावं, चंद्राला अर्घ्य द्यावं. त्याचबरोबर भक्तिभावाने अथर्व शीर्ष म्हणावं किंवा ऐकावं. या गोष्टी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की कराव्यात. पण त्याचबरोबर पितृपक्षही सुरू आहे. पितृपक्षात पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्ध तर्पण विधी केले जातात आणि त्यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात. पितृदोष जर असेल तर अडचणी येतात, आर्थिक अडचणी येतात. बघा, मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही, मुलांची लग्न होत नाहीत, अशा समस्या बघायला मिळतात. अशी कोणतीही समस्या जर तुम्हाला असेल तर त्या समस्येतून तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर गणपती बाप्पांचा एक मंत्र आहे. या गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप या संकष्टीपासून रोज करायला तुम्ही करू शकता. आता हा मंत्र कोणता आहे तर ओम गण ओम असा हा अगदी छोटा आणि सोपा मंत्र आहे. पुन्हा एकदा ऐका, ओम गण ओम हा मंत्र रोज किमान 11 वेळा तरी म्हणावा. मंगळवार असेल, विनायक असेल किंवा संकष्टी चतुर्थी असेल तर या दिवशी तर अवश्य या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या मंत्राच्या जपाने सर्व प्रकारची प्रगती होते, सर्व अडचणी अडथळे दूर होतात. विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपले सगळे विघ्न दूर करतात. बघा, एवढा एक मंत्र जरी तुम्ही म्हटला, ओम एकदंताय विद्मही वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात, या मंत्राने सुद्धा गणपती बाप्पांचं नामस्मरण केलं तर वातावरण अगदी प्रफुल्लित होतं, चैतन्यमयी होतं आणि सर्व संकट, समस्या, अडचणी दूर होतात, विघ्न दूर होतात असा पक्का विश्वास गणेश भक्तांचा असतो. विघ्नहर्ता गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे लाडके आहेत. यंदा अनंत चतुर्दशीचं व्रत भाद्रपद पौर्णिमा असेल, याला मृत्यूपंचक लागलं होतं. या मृत्यूपंचकाचं विघ्न संकष्टी चतुर्थीने दूर होणार आहे. विघ्नहर्त्याच्या कृपेने आता सगळं शुभ घडणार आहे असं सांगितलं जातं. गणपती बाप्पांचं आणखी काही मंत्र आहे जे विशिष्ट समस्यांसाठी म्हटले जातात. आता बघा, संतती प्राप्तीसाठी गणपती बाप्पांचा एक मंत्र आहे जो खास स्त्रियांनी म्हणावा असं सांगितलं जातं. तो मंत्र असा आहे, ओम उमापत्र तर्पयामी असा हा मंत्र आहे. तर बघा, या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. ज्यांना संतती प्राप्ती हवी आहे त्यांनी, खास करून स्त्रियांनी, पुरुषांनी केला तरी चालेल, परंतु खास करून संतती प्राप्तीची स्त्रियांना ज्या इच्छा आहे त्यांनी हा नक्की जप करावा. हा जप करताना गणपती बाप्पांबद्दल मनात श्रद्धा ठेवून संतती प्राप्ती होईपर्यंत हा मंत्र करावा, म्हणावा. तसेच बघा, गणपती बाप्पांच्या कृपेने निश्चितच या मंत्राचा लाभ होतो. संकष्टी चतुर्थीला अगदी एका मंत्राचा जप आहे तो लहान मुलं, स्त्री, पुरुष, घरातील कोणीही करू शकतं. तर हा मंत्र जो आहे तो यशप्राप्ती करून देणारा आहे, शत्रूंचा नाश करून देणारा आहे. तर हा कोणता मंत्र आहे? तर तो मंत्र म्हणजे ओम गण गणपतेय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम गण गणपतेय नमः. या मंत्राचा रोज किमान 108 वेळा नाही जमलं तर 31 वेळा तरी तुमच्याकडून हा मंत्र जप झालाच पाहिजे. तर बघा, तुम्हाला जमलं तर तुम्ही 108 वेळा करा. संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही या मंत्राला जप करू शकता. आणि बघा, ह्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही सुरू केलं तर तुमच्या सगळ्या संकटांचा नाश होईल आणि गणपती बाप्पांची कृपा होईल. तर बघा, पितृपक्षामध्ये तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण, त्यांच्यासाठी श्राद्ध स्मरण, पितरांचं तर्पण हे सगळं करा. परंतु गणपती बाप्पांच्या या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची उपासना जरूर नक्की करा. म्हणजे तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी, दोष, अडथळे आहेत ते नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने दूर होतील. आता बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे अधिपती आहेत, तसेच ते विघ्नहर्ता देखील आहेत.
तसेच सगळ्या देवतांमध्ये पूजेचा सगळ्यात पहिल्यांदा मान हा गणपती बाप्पांना मिळालेला आहे. त्यामुळे बघा, आपण जेवढी पण गणपती बाप्पांची भक्ती श्रद्धेने करतो, मनापासून करतो, तर त्याचे आपल्याला निश्चितच फळ हे द्विगुणित मिळत असते. तर बघा, या संकष्टी चतुर्थीला या ज्या गोष्टी आहेत मी तुम्हाला आत्ता सांगितल्या, म्हणजे जे काही मंत्र आहेत, कोणत्या कोणते प्राप्तीसाठी जे मंत्र सांगितलेले आहेत ते तुम्ही अगदी मनापासून केले तर त्याचे पुण्यफल नक्कीच प्राप्त होईल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणि या व्हिडिओची माहिती जी तुम्हाला मी सांगितली ती तुम्हाला पटली असेल तर ती तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.